ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे आणि तो म्हणजे सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा तो अखेर भयानक उलगडा. अपघातापूर्वी अर्धा तास मधुभाऊ प्रतिमा यांची मंदिरात भेट होऊन त्यानंतर आता एकवीस वर्षानंतर पुन्हा आता जेलमध्ये सायली आणि प्रतिमा हे जेव्हा मधुभाऊ समोर येतात आणि जेव्हा आता मधुभाऊ प्रतिमाला सायलीसोबत बघतात त्याच वेळेस साऊ बाळा हीच तुझी आई असे म्हणत अपघातापूर्वी प्रतिमा जेव्हा मंदिरात आता तन्वीला घेऊन आली होती आणि त्याच वेळेस भजन गात असताना आता मधुभाऊंना भेटली होती, त्यानंतरचा तो भयानक सत्याचा उलगडा आता मधुभाऊ हे सायली आणि प्रतिमासमोर कसे करतात आणि सायली ही दुसरी तिसरी कुणी नसून प्रतिमाचीच मुलगी असल्याच्या सत्याचा धमाका आता रविराज प्रतिमासमोर कसा होतो आणि जेव्हा आता सायली ही आपली नात सून असल्याचे पूर्णाईला समजते त्यानंतर मात्र आता भयानक धमाका उडून रविराजच्या मनात आता प्रिया आणि सायलीचा चाललेला गोंधळ आणि तो गुंता आता एका झटक्यात मधुभाऊंनी सोडवताच आता पूर्णाई कशी सायलीचा नात सून म्हणून स्वीकार करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी आणलेल्या प्रतिमाची स्मृती परत आणण्यासाठी सायली ही प्रत्येक दिवशी एक वेगवेगळी ट्रिक करत असते आणि त्या ट्रिकचा एक नवीन दिवस उजाडत आता प्रतिमा समोर भूतकाळातील भयानक गोष्टी येत असतात आणि तसा तसा आता प्रतिमाला तिच्या डोक्यामध्ये आता पूर्वीचे सगळे आठवायला सुरुवात झालेली असते. प्रतिमाच्या हात हाताने बनवलेला तो स्वयंपाक, ते बेसनाचे लाडू, ती चिंचेची आमटी, हे सगळं सायलीने आता जाणीवपूर्वक आता घडवून आणलेलं असतं. दुहेरी भूतकाळातील भयानक घटनांना उजाळा देत आता प्रतिमाला मागचे सगळे काही आठवायला पाहिजे असा आता सायलीने विचार केलेला असतो आणि त्याची जबाबदारीसुद्धा आता सायलीने घेतलेली असते. रक्षाबंधनाच्या दिवशी जसे आपण प्रतापला ओवाळत होतो तसेच आता ओवाळून आता प्रतापला प्रतिमाने राखी बांधलेली असते आणि प्रतापसुद्धा जुन्या प्रतिमाच्या आठवणीत हरवून गेलेला असतो. टचकन आता सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि हे सगळं जे घडलं ते केवळ आणि केवळ सायलीमुळेच हे लक्षात येऊन सायली ही आता पूर्णाईच्या गळ्यातील ताईत बनलेली असते आणि या घरातील नात्याला आता एकत्र आणून त्या नात्याचे आता सगळी जबाबदारी सायलीने घेतल्यामुळे पूर्णाईने आता सायलीच्या हातात अखेर राखी बांधलेली असते आणि मिठी मारलेली असते आणि तो क्षण येता क्षणी सायलीच्या डोळ्यात टचकन पाणी आलेलं असतं.
इकडे मात्र आता ही सायली कोण कुठली तरीसुद्धा आता मुलीसारखे प्रतिमाला जपत प्रतिमाच्या सगळ्या आठवणी आता तिला तिच्या समोर आणत आपल्यासाठी सायलीने सगळ्यात मोठे काम केल्याचे त्या रविराजांच्या लक्षात येऊन रविराज सायलीकडे येतात. राज म्हणतात की सायली, मी तुला ओळखण्यात खरंच खूप मोठी चूक केली. अगं मी मधुभाऊच्या विरोधात कोर्टामध्ये त्या साक्षीच्या बाजूने उभा राहिलो आणि ज्या सायलीने आज माझ्या प्रतिमाला मला मिळवून दिले, तिची स्मृती परत आणण्यासाठी जी सायली आटोकाट प्रयत्न करते त्याच सायलीसाठी मी तिच्या विरुद्ध उभा राहिलो आणि वडल वडिलांसारखे असलेल्या मधुभाऊंच्या विरोधात उभे राहून मी तुला काय दिले, फक्त दुःख नि दुःख सायली. पण सायली, आता तू काही काळजी करू नकोस. मधुभाऊंना मी लवकरात लवकर जेलमधून सोडवील आणि तुला तुझे मधुभाऊ मिळवून देईल. हा माझ्याकडून एका मुलीला शब्द देतोय मी आज आणि मी लवकरच मधुभाऊला सोडवील. तेव्हा आता सायलीला देखील खूप आनंद झालेला असतो. इकडे मात्र आता महिपत आणि नागराजने मोठा प्लान करून आता प्रतिमाला मारण्याचा विडा उचललेला असतो. नागराजने तर प्रियाला फोन करून प्रतिमा घरात कधी एकटी असेल ते तू फक्त आम्हाला सांग, त्यानंतर आम्हाला काय करायचे ना ते आम्ही बघू असे सांगितलेलं असतं. इकडे आता प्रतिमाने आपल्याला आई मानले पाहिजे आणि जवळ घेतले पाहिजे यासाठी आता प्रिया प्रयत्न करून थकलेली असते. तेव्हा आता राग येऊन प्रिया म्हणते की जर प्रतिमाने मला मुलगी म्हणून स्वीकारण्यास जर आता विरोध केला आणि नकार दिला तर या प्रतिमाला महिपत आणि नागराजने सांगितल्याप्रमाणे ही प्रतिमा मेलेलीच बरी असा आता प्रियाने विचार केलेला असतो. इकडे आता मंगळागौरीचा सण आलेला असतो आणि त्याच वेळेस आता सायली पूर्णाईला म्हणते की यावर्षी मंगळागौरीत आपल्याला आपल्या प्रतिमा आत्या भेटल्या, तेव्हा आता आपण सगळ्यांनी मिळून देवळात जाऊन देवी आईचं दर्शन घ्यायचं आहे. तेव्हा आता सायलीचं म्हणणं सगळ्यांना पटलेलं असतं आणि आता सगळेजण देवळात जाण्यासाठी निघालेले असतात आणि हाच मोठा आपल्यासाठी चान्स आहे असे प्रियाला वाटून प्रिया म्हणते की काहीही करून आता या प्रतिमाला इथेच ठेवायचं आणि सगळ्यांना दर्शनासाठी घेऊन जायचं आणि त्याच वेळेस आता नागराज महिपतला सांगायचं. पण आता देवी आईच्या मनात वेगळंच असतं. इकडे आता प्रिया प्रतिमाकडे येत म्हणते की आई, तू आता आम्ही सगळेजण दर्शनासाठी जाणार आहोत, पण तू येऊ नकोस, कारण तिथे जादूटोणा आणि भूताटकी करून हे लोक तुला त्रास देतील. तेव्हा आता प्रतिमाला मोठा धक्का बसलेला असतो. पण आता हुशार सायलीने ऐन वेळेस प्रतिमाला देवळात जाण्यासाठी समजूत घालून तयार केलेलं असतं आणि सगळेजण आता प्रतिमाला घेऊन देवळात गेलेले असतात आणि इकडे प्रियाच्या प्लानवरती पाणी फिरलेलं असतं.
इकडे आता देवी आईच्या मंदिरात येऊन आता सगळेजण दर्शन घेतात. तर पूर्णाई, कल्पना, सायली सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. सगळ्यांनी आता प्रतिमाला सुद्धा देवी आईचं दर्शन घडवलेलं असतं. प्रतिमासुद्धा खूप खुश झालेली असते आणि आज खऱ्या अर्थाने आता प्रतिमा आपल्याला मिळाली, यामुळे आता सायली ही सगळ्या मंदिरात प्रसाद वाटते आणि रविराजांना सुद्धा खूप आनंद झालेला असतो. अखेर देवी आईचे दर्शन घेत पूर्णाई म्हणते की माझी प्रतिमा तर मला मिळाली देवी आई, पण तुझ्या कृपेने माझ्या प्रतिमाची वाचा आणि स्मृती पुन्हा लवकर परत येऊ दे. आता सायलीने सुद्धा मनोभावे देवी आईची पूजा करून प्रतिमासाठी हेच मागणं मागितलेलं असतं. त्यानंतर आता सगळेजण देवी आईचे दर्शन घेऊन आता जाऊ लागतात. पण आता त्याच वाटेवरती आता मधुभाऊची आता सायलीला आठवण येते. तेव्हा आता मधुभाऊला आपण जाताना भेटून जाऊ असा विचार करून सायली आता त्यांची गाडी आता पोलीस स्टेशनमध्ये घ्यायला सांगते. तेव्हा आता सायली म्हणते की पूर्णाई, मला मधुभाऊंची खूप आठवण येते, तेव्हा आता जाताना आपण मधुभाऊंची भेट घेऊन लगेचच जाऊ. तेव्हा पूर्णाईसुद्धा म्हणते की ठीक आहे, कारण आता पूर्णाईसुद्धा सायलीवरती खूप खुश असते आणि अखेर आता प्रतिमासुद्धा सायलीला काही सोडायला तयार नसते. तेव्हा नाविलाजाने सायलीने सुद्धा आता प्रतिमाला मधुभाऊंकडे घेऊन जाण्यासाठी आता संमती दाखवलेली असते आणि आता पूर्णाईला बरोबर घेऊन सायली आता आता पोलीस स्टेशनमध्ये येते आणि पोलीस स्टेशनमध्ये येऊन आता सायली ही मधुभाऊची भेट घेऊन मधुभाऊला भेटते. मधुभाऊला सायलीला बघून मोठा आनंद झालेला असतो, पण त्या क्षणी सायलीसोबत असलेल्या प्रतिमाला बघून मधुभाऊला तिसरा मोठा भयानक धक्का बसलेला असतो. आणि ज्या वेळेस आप आपल्याला सायली मिळाली होती, मंदिरामध्ये सायली रडत रडत आली होती, त्याच्या अगोदर अर्धा तास अगोदर प्रतिमा ही ह्याच मुलीला घेऊन मंदिरात आली होती आणि तिने दर्शन करून आपल्या पायासुद्धा पडली होती आणि आपण सुखी राहा असा या बाईला आशीर्वाद देखील दिला होता. आणि त्यानंतर अर्ध्या तासाने ही मुलगी रडत आली आणि आपण सायलीला कसं म्हटलो की बाळा, तुझे आईवडील कुठे आहेत, तेव्हा आता ह्या आईवडिलांचा काहीच पत्ता तिथे आपल्याला लागला नव्हता आणि म्हणून आपण सायलीला अनाथ आश्रमात आणले हे आता मधुभाऊंच्या डोळ्यासमोर येते. आणि त्या क्षणी आता मधुभाऊ सायलीला म्हणतात की साऊ बाळा, अगं ह्याच तुझ्या आई आणि ह्या तू तुला कुठे भेटल्या? अगं लहानपणी जेव्हा तू मंदिरात रडत रडत आली होती.
त्याच्या अगोदर एक अर्धा तास या तुला घेऊन मंदिरात आल्या होत्या आणि यांनी देवी आईचे दर्शन घेतलं आणि मी यांच्यासोबत बोललो, यांनी मला प्रसादही दिला आणि त्यानंतर अर्ध्या तासाने तू रडत रडत इथे आली, पण तेव्हा ह्या तुझ्यासोबत नव्हत्या आणि आज ह्या इथे तुझ्यासोबत कशा काय? ते ऐकून आता सगळ्यांना मोठा अचंबा वाटलेला असतो. पूर्णाईने तर तोंडाला हाताच लावलेला असतो. पुढे येत रविराज म्हणतात की मधुभाऊ, अहो तुम्ही काय बोलता, ही सायली आहे तुमची आणि ही माझी बायको प्रतिमा आहे. ते ऐकून आता मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो. रविराज म्हणतात की माझी मुलगी तन्वी तर प्रिया आहे. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की हे कसं शक्य आहे? अहो एकवीस वर्षापूर्वी ह्या बाई सायलीला घेऊन मंदिरात आल्या होत्या, मी यांना कसं विसरेन? तेव्हा आता लगेचच रविराज म्हणतात की मधुभाऊ, तुमचा काहीतरी गैरसमज होतो, ती मुलगी हीच आहे कशावरून? तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की हे बघा, माझ्याकडे सायलीचा लहानपणीचा फोटोसुद्धा आहे. आणि लगेचच आता इकडे मधुभाऊ आता त्यांच्याजवळचा फोटो आता रविराजांना दाखवतात आणि त्या क्षणी आता रविराजांचा जाळ आणि धूर संगच निघालेला असतो. आणि अखेर सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा खरा उलगडा आता रविराजला झालेला असतो. आणि मधुभाऊंनी अपघाताच्या अगोदर अर्धा तास ज्या सत्याचा उलगडा केलेला असतो तेच सत्य आता मधुभाऊंनी सांगितलेलं असतं. अपघात होण्याच्या अगोदर देवी आईच्या मंदिरात दोघेही दर्शन घेण्यासाठी आलेले असतात आणि तेव्हा आपण देवी आईचे दर्शन घेऊन जात असताना त्यानंतर अर्ध्या तासाने अपघाला अपघात झाला हे रविराजांना आता उलगडा झालेला असतो. तर आता मधुभाऊंच्या भयानक सत्याने सायली हीच तन्वी असल्याचे सत्य रविराज समोर येऊन आता रविराज आणि पूर्णाई आता सायलीचा कसा नातसून म्हणून स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.